जगप्रसिद्ध अजिंठा गावातील ऐतिहासिक असलेल्या पारोच्या समाधीस्थळाजवळ आज आपण आहोत आणि आज तेवीस मे हा दिवस म्हणजे पारोच्या स्मृतिदिनाचा दिवस. आणि या पारोच्या स्मृती दिव दिनानिमित्त आज पारोच्या या समाधीस्थळावर अभिवादन करण्यासाठी या पंचक्रोशीतील, या परिसरातील गावातील अ, स्थानिक इतिहास संशोधक, इतिहासप्रेमी, अ, पोलीस प्रशासन आणि त्याचबरोबर या गावातील अ, इतिहासात प्रेमी आदी सर्वांची या ठिकाणी या पारोला स्मृतिदिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी सर्वांची उपस्थिती लाभलेली आहे. आपल्यासोबत या अ, परिसरातील स्थानिक इतिहास संशोधक अ, विजय पगारे सर आहेत. सर, आज पारोचा स्मृतिदिन आहे आणि अ, या स्मृतिदिनाबद्दल आपण काय सांगणार?
आज तेवीस मे दोन हजार चोवीस आज पारोचा एकशे अडुसष्टवा स्मृतिदिन आहे. अजिंठ्याच्या ऐतिहासिक वैभवात भर घालणारे हे स्मृतीस्थळ आज अनेक विदेशी पर्यटकांना, देशी पर्यटकांना या ठिकाणी आकर्षित कर आकर्षित करीत आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी विकास कामासाठी आम्ही पाठपुरावा करीत आलेलो आहे, परंतु वारंवार पाठपुरावा करूनही यश मिळत नव्हतं. मात्र मागील एक दोन वर्षापूर्वी आमचे स्थानिक मंत्री साहेब असतील त्यांच्या पाठपुराव्यातून आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे काही सदस्य असतील, सरपंच असतील यांच्या पाठपुराव्यातून जोड रस्ते व पारोचे स्मृतीस्थळ यांच्या विकासासाठी या ठिकाणी निधी आलेला आहे. परंतु या ठिकाणी पारोच्या स्मृतीस्थळाचं विकास तर होतोय आणि चांगल्याप्रमाणे चांगल्या प्रकारे या ठिकाणी विकास कामे आम्हाला दिसून येत आहेत होताना, लवकरच ते पूर्ण होतील. मात्र पारोच्या स्मृतीजवळ स्थळाजवळ जे येणारे जोड रस्ते आहेत ते जोड रस्त्यांची अवस्था काही बरोबर नाही. त्यामुळे मी पर्यटन विभागाला व पर्यटन विभाग असेल किंवा जे काही खाते असेल या संबंधित त्यांनी हे जोड रस्त्यांसाठी सुद्धा निधी या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून पर्यटकांना येण्यासाठी या ठिकाणी सुविधा निर्माण होण्या होतील. आज आम्ही या ठिकाणी आलो असताना भरपूर वर्षानंतर पहिल्यांदाच असा अनुभव येतोय की या ठिकाणी चांगल्या नीटनेटकेपणाने पारोचे स्मृतीस्थळ स्वच्छता आहे, टापटीपणा आहे आणि विकास कामं सुरू आहेत. खूप आनंद आहे की आज हा दिवस अजिंठेकरांना बघायला मिळालेला आहे. आणि मी म्हणतो की या परिस्थितीत या ठिकाणी एक दोन पटीने नव्हे तर असंख्य पटीने या ठिकाणी पर्यटक आता पर्यटकांचे पाय वळतील आणि स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध होईल. अजिंठ्यात अनेक असे ऐतिहासिक स्थळ आहेत ज्यांकडे पर्यटक नेहमी येतात, मात्र त्यांची दुरवस्था होत असल्याने त्यांकडे कोणी फिरकत नाही. मात्र यात सर्वात जास्त आमचा पाठपुरावा होता पारोचे स्मृतीस्थळ विकसित करण्याबाबत, ते आता या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मी महाराष्ट्र शासनाला, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे काही पदाधिकारी असतील, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, मंत्री महोदय असतील, सत्तार साहेब यांना सगळ्यांना मी यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी निधी देऊन हे विकास कामं सुरू केले.
निश्चितच आपण बघू शकतो की या स्थानिक पत्रकारांनी, इतिहास संशोधकांनी या ठिकाणी अतिशय खंत व्यक्त केली होती की पारोची कबर हे एवढं मोठं ऐतिहासिक वारसा स्थळ असून सुद्धा ते अतिशय खितपत पडलेलं आहे, घाणीच्या साम्राज्यात आहे. मात्र कुठंतरी या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे मंत्री नामदार अब्दुल सत्तार यांनी शासनाकडे विशेष पाठपुरावा करून या विकास या पारोच्या विकास कामासाठी तीन कोटी रुपयांचा निधी आपण खेचून आणलेला आहे आणि या तीन कोटी रुपयाच्या निधीमध्ये या पारूचे विकास कामं सुशोभीकरण होत आहे. या सुशोभीकरणाचा आणि विकास काम करणारी काही मंडळी आपल्यासोबत आहेत. सर, या विकास कामाबद्दल, या सुशोभीकरणाबद्दल आपण काय सांगणार?
या ठिकाणी लय घाण होती, यहाँ पर बहुत सारी घान थी.
हिंदी में बोलिए. हिंदी में बोलिए.
पत्रकार लोगों ने देखे इसको आके बार बार टूरिस्ट आते तो बाहर से ही चले जाते थे. पत्रकार ने पाठपुरावा करके मंत्री महोदय को, पर्यटन विभाग को लेटर दे दे के इसका डेवलपिंग के लिए उन्होंने रिक्वेस्ट की, तो बहुत दिनों से, दो सालों से चल रही थी उनकी रिक्वेस्ट, आज जाके सफलता हुई. पाँच छः महीने से काम चालू है ये. इस काम में मतलब हमारे अंडरटेकन ही काम चल रहा है, इसमें कोई कोताही नहीं हो रही, फर्स्ट क्लास काम चल रहा है सब. डेवलपिंग के लिए ग्रेनाइट वो सब अपने सब अपने ऑब्जर्वेशन में किया हुआ है सब काम. अभी और काम बाकी है, पूरा गार्डन बाकी है, पार्किंग बाकी है, वो पार्किंग में सामने वेंटिलेशन के लिए वो गेट वो वगैरह वगैरह बाकी है. अब लास्ट स्टेप में चल रहा है काम. अभी गार्डन के लिए झाड़े देख तलाश करना चालू है, जहाँ जहाँ झाड़ जो जो अच्छे उपलब्ध होंगे क्वालिटी के वो लगाएंगे. और इसमें पत्रकार लोगों का बहुत सहकार है और मंत्री महोदय का भी उसमें बहुत बड़ा सहकार है. इतने दिनों से बहुत से मंत्री आए वो आए, उन्होंने अभी तक का कोई इधर लक्ष्य नहीं दिया. अजंता ऐतिहासिक गांव होने की वजह से उन्होंने लक्ष्य दिया और निधि को खींच के लाए. मैं उन सबका और पत्रकार लोगों का सबों का आभार मानता हूँ कि अपने गांव में डेवलपिंग के लिए उन्होंने कुछ तो कुछ हिस्सा, कुछ ना कुछ हिस्सा लिया.
सर, आपण सुद्धा इतिहास प्रेमी आहात, तर आज या पारोच्या स्मृतीस्थळी आज अभिवादन तर केलंच जात आहे, परंतु पारोचा या विकास कामाला फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, आपण बघू शकतो. यावर आपण काय मत व्यक्त करणार?
आज तेवीस मे पारोची समजा एकशे अडुसष्टवी स्मृतिदिन आणि आज खरंच थोडं मनाला चांगलं वाटतं, कारण की याच्या पहिले काही विकास झालेला नव्हता.
एकशे अडुसष्ट स्मृतिदिन.
आणि मी पर्यटन विभागास विनंती करतो, अजिंठा लेणीमध्ये जेवढे पर्यटक इथं येतात तर त्यांनी पर्यटन मॅपमध्ये याचा उल्लेख केला पाहिजे आणि जास्तीत जास्त पर्यटन कसं इथं येईल याची दखल घेतली पाहिजे.
नक्कीच नक्कीच. सर्व स्तरातून आज या ठिकाणी पारोला अभिवादन केलं जात आहे. आपल्यासोबत या पोलीस प्रशासन विभागाचे P S I Waghule sir सुद्धा आहेत. सर, काय सांगणार?
या ठिकाणी अ, पारोची जी कबर आहे त्याचा चांगल्या प्रकारे विकास होत आहे आणि अ, अजिंठा पर्यटन लेणी पर्यटन स्थळासाठी जे पर्यटक येतील अ, त्यांनी खरंच. अ,